केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. आपल्या अद्वितीय शौर्याने हिंदवी स्वराज्याचा विस्तार बंगालपर्यंत करणारे सेनासाहेब सुभा श्रीमंत राजे रघुजी भोसले यांच्या जीवनकार्याची व त्यांच्या ऐतिहासिक तलवारींची माहिती देणारा हा व्हिडिओ क्लिप.
मराठा साम्राज्याच्या इतिहासात काही महान योद्धे असे झाले ज्यांनी आपल्या उत्तुंग शौर्याच्या आणि तळपत्या तलवारीच्या बळावर कठीण लढाया तर जिंकल्याच, त्याच वेळी मराठ्यांचा साम्राज्य विस्तारही केला. श्रीमंत रघुजी भोसले, ज्यांनी मराठ्यांचा भगवा दख्खन पलीकडे फडकवला. गोंडवाना ते नागपूर, ओडिसा ते बंगाल, त्यांच्या तलवारीने मराठा साम्राज्याची हद्द पूर्वेपर्यंत कोरली.
प्रथम रघुजीराजे भोसले यांचं नाव कोरलेली ही तलवार मराठा साम्राज्याचं शौर्य, पराक्रम आणि आपल्या सगळ्यांचा अभिमान जगासमोर दाखवणारी, प्रत्यक्ष साक्ष देणारी ही तलवार आहे.
ही श्रीमंत रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार अनेक दशकं परदेशात होती. मात्र लंडनमधील लिलावातून आपण ती यशस्वीपणे परत मिळवली आहे.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वतः माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या, मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात या लिलाव प्रक्रियेमध्ये पूर्ण आपण सहभागी झालो. आपल्या मालकीची, महाराष्ट्र सरकारच्या मालकीची ही आपण आता मिळवली आणि आज तो दैदिप्यमान सोहळा आहे. लंडनमधून आता निघालेली आपल्या ऐतिहासिक परंपरेची साक्ष देणारी ही तलवार महाराष्ट्राकडे चालली आहे.
ही एखादी साधी तलवार नाही. अठराव्या शतकातील फिरंगी कलात्मक सौंदर्य, युरोपीय शैलीचे एकलधार असलेले पौलादी पाते आणि नाजूक मुल्हेरी घाट मूठ असे तिचे स्वरूप आहे. पण याची खरी ओळख म्हणजे श्रीमंत रघुजी भोसले सेना साहेब सुभा फिरंग असे यावर देवनागरीत कोरलेले सुवर्ण शब्द या तलवारीचे सामर्थ्य सांगतात. ही तलवार मराठा सामर्थ्याची एक साक्ष आहे, पूर्वेकडील विजयांचे प्रतीक आहे आणि शुंग शौर्याची अमर आठवण आहे. श्रीमंत रघुजी भोसले, मराठा साम्राज्याला पूर्वेकडे, एक प्रकारे सूर्योदयाकडे नेणारे रणझुंजार योद्धा. त्यांची ऐतिहासिक तलवार आता आपल्या भूमीत पुन्हा तेजाने तळपते आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज चॅनल. सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.